आपण पाहत आहात Press Media News.
राष्ट्रीय बांबू मिशन, बांबू लागवडीवर मिळणार अनुदान, ग्रामीण महाराष्ट्रासाठी नवी संधी. ग्रामीण भागातील शेतकरी आणि व्यावसायिकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू आहे. Atal bambu samrudhi yojana म्हणजेच राष्ट्रीय बांबू मिशन योजना. या योजनेचा मुख्य उद्देश बांबू लागवडीला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, रोजगार निर्मिती करणे आणि पर्यावरणाचे संतुलन राखणे हा आहे. बांबू लागवडीला एक किफायतशीर आणि फायदेशीर पर्याय म्हणून ही योजना पुढे येत आहे. पाहुयात योजनेची प्रमुख उद्दिष्टे आणि फायदे. उत्पन्न वाढीला चालना. बांबू लागवडीसाठी आर्थिक मदत मिळाल्याने शेतकऱ्यांना शेतीसोबतच उत्पन्नाचा एक अतिरिक्त आणि टिकाऊ स्रोत मिळतो. रोजगार निर्मिती. बांबू लागवड आणि त्यावर आधारित कुटीर उद्योगांमुळे ग्रामीण भागात रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतात. पर्यावरण संरक्षण. बांबू वेगाने वाढत असल्यामुळे तो जमिनीची धूप थांबवतो आणि कार्बन उत्सर्जन कमी करण्यास मदत करतो. प्रशिक्षण आणि तंत्रज्ञान. शेतकऱ्यांना आधुनिक लागवड तंत्रज्ञान, व्यवस्थापन आणि मूल्यवर्धनासाठी विशेष प्रशिक्षण दिले जाते. उत्पादनासाठी बाजारपेठ. बांबू उत्पादनांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर बाजारपेठ मिळवण्यासाठी सरकार मदत करते आहे. आता पाहूयात पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. कोण आहे पात्र? महाराष्ट्रातील शेतकरी, ग्रामीण उद्योगांशी संबंधित व्यावसायिक आणि बांबू आधारित उत्पादनांचे व्यावसायिक या योजनेसाठी पात्र आहेत. आणि आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, जमीन मालकी हक्काची कागदपत्रे म्हणजे सातबारा उतारा, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल नंबर, DPR म्हणजेच डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट जर आवश्यक असेल तर. आता पाहूयात अर्ज करण्याची प्रक्रिया. तुम्ही या योजनेसाठी ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्ही प्रकारे अर्ज करू शकता. ऑफलाईन अर्ज: तुमच्या जवळच्या कृषी कार्यालय किंवा वन विभागाच्या कार्यालयात जाऊन अर्ज मिळवा, सर्व माहिती भरा आणि आवश्यक कागदपत्रे जोडून तो तिथे जमा करा. आणि जर ऑनलाईन अर्ज करत असाल तर internet.mahaforest.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जा. महाराष्ट्र वन पोर्टलवरून बांबू योजना निवडा. बांबू रोपे लागवडीसाठी अर्ज या लिंकवर क्लिक करा. फॉर्ममध्ये विचारलेली सर्व माहिती म्हणजेच नाव, पत्ता, मोबाईल नंबर, आधार कार्ड, जमिनीचा तपशील हे सर्व काळजीपूर्वक माहिती भरा. बँक खाते क्रमांक आणि IFSC code अचूक टाका. आवश्यक कागदपत्रे PDF स्वरूपात अपलोड करा. सर्व माहिती तपासल्यानंतर अर्ज सबमिट करा. अर्ज सादर केल्यावर तुमच्या मोबाईलवर एक पुष्टीकरण संदेश येईल. योजनेचा लाभ मिळण्यास साधारणपणे 1 ते 2 महिन्यांचा कालावधी लागू शकतो.
आणि महत्त्वाचा सल्ला, सरकारी योजनांचे नियम वेळोवेळी बदलू शकतात. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी योजनेच्या अधिकृत वेबसाईटला किंवा स्थानिक कार्यालयाला भेट देऊन अद्ययावत माहिती घेणे नेहमीच योग्य ठरते. या योजनेचा लाभ घेऊन तुम्ही तुमच्या आणि तुमच्या गावाच्या भविष्याला एक नवीन दिशा देऊ शकता.